नमस्कार, सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. बाबो सांगोला तालुक्यात चोरट्यांचा सुळसुळाट, एक लाख चोवीस हजार रुपयांच्या मुद्देमालावर चोरट्यांचा डल्ला. पहा कुठे आणि कसे सहसविस्तर. घरात कोणी नसल्याचं पाहून अज्ञात चोरट्याने घरातील कपाटातून सहा हजार रुपये रोख व एक लाख अठरा हजार रुपयांचे सोन्याचे दागिने असा एकूण एक लाख चोवीस हजारांच्या मुद्देमालावर अज्ञात चोरट्याने डल्ला मारलाय. ही घटना एकवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजल्याच्या सुमारास घेरडी तालुका सांगोला येथे घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार समाधान नारायण काशीद राहणार घेरडी तालुका सांगोला हे दिनांक एकवीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता सांगोला एस टी आगारात कामाला गेले होते. त्यानंतर त्यांची पत्नी व आई या शेतात बायका कामाला असल्याने सुमारे अकरा वाजता घराचे दरवाजे पुढे करून ते शेतात गेले होते. दुपारी एक वाजल्याच्या सुमारास त्या घरी परत आल्यानंतर त्यांनी घरात जाऊन पाहिलं असता घराचे रूममधील व लोखंडी कपाटातील कपडे तसेच इतर सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसले. यावेळी फिर्यादीचे पत्नीने कपाटातील लॉकरमधील ठेवलेले सोन्याचे गंठण, मिनी मंगळसूत्र, दोन कर्णफुले, दोन अंगठ्या, एक गणपती व एक लहान बदाम असे दागिने पाहिले असता ते कपाटात मिळून आले नाही. यावर लक्षात आले कपाटातील सात हजार रुपये किमतीचे पस्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण, अठरा हजार रुपये किमतीचे चोवीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनी गंठण, वीस हजार रुपये किमतीचे दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दोन कर्णफुले, एक गणपती, एक लहान बदाम व रोख रक्कम सहा हजार रुपये असा एकूण एक लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात व्यक्तीने चोरून नेला आहे. याबाबत समाधान काशीद यांनी पोलिसांना तक्रार केली आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.